बोलली नाही. असं झालं ऑलवेज.
Heavy, heavy, heavy.
काय झालं? उद्या तुझा बर्थडे आहे. ओ दादा, उद्या स्वतःचा बर्थडे आहे. मला जसं ट्रीट केलं तसं नका करू. तुझ्यासाठी तरी हॅपी बर्थडेचं गाणं वाजवा, नाहीतर माझी लाईलर लांब येईल. Okay okay.
Okay.
जर नाही जेवून स्वतःचा प्लेट घासलं, मी त्यांच्या बेडवर नेऊन टाकणार.
Heavy.
Your job.
Honestly, आणि जर तुला स्वतः कळलं ना, तू सगळ्यात जास्त चांगलं. तुला तर एवढा टाइम नव्हतो.
कबड कबड.
Welcome welcome, सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. आज आपण 2023 लास्ट लाईव्ह घेत आहोत.
पण एवढं मी तुला सांगते की हा गेम खूप फेअर.
स्वागत आहे सर्वांचे.
सगळं जे होतं होऊन द्यायचं, होऊन द्यायचं, होऊन द्यायचं, होऊन द्यायचं. कळलं तुला? तर
आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा.
कधी कधी माझ्यावरती पण राग येतो. नाही येणार काही जे पण तर लक्षात ठेवा, इकडे जे पण मी करणार ना ते आपल्या दोघांच्याच.
Welcome welcome, आपले सर्वांचे स्वागत आहे चॅनलवर.
तेवढी हेल्प नाही करणार
आजची लाईव्ह आपण 2023ची शेवटची लाईव्ह घेत आहोत.
तसंच होतं. इकडे जेव्हा जास्त मदत करायला जातो ना, तर समोरच्याला डबल पनिशमेंट मिळते.
पाहिलं, कालपर्यंत एकमेकींशी भांडणाऱ्या मुलींना आज एका वाईल्ड कार्ड एंट्रीनं एकत्र आणलं. त्यांच्यात एकी झाली, पण ही एकी होती तर स्वार्थी. दिवसभर असणारी एकी रात्री पंचायतीत कुठेच दिसली नाही, कारण गावाबाहेर जायची वेळ आली तेव्हा मात्र प्रत्येक जण बदलला. एका निस्वार्थी मैत्रीने संस्कृतीला तारलं आणि वैष्णवीला गाव सोडून बाहेर जावं लागलं. बघू
welcome सर्वांचे. जे कोणी आपल्या लाईव्हवर असतील त्यांनी लाईक करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
कोणावर राजकारण.
आपल्या चॅनलवर बिझनेस रिलेटेड व्हिडिओ येत असतात, ते सर्व जाऊन पहा. आजचा लेटेस्ट व्हिडिओ आपण ड्रायफ्रूट्सबद्दल टाकलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन बघा आणि तो कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा. आपले बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आहेत सगळे. आपला कॉन्टेंट तो आहे की लहान मोठे जे बिझनेस आहेत त्यांचे आपण छोटे छोटे क्लिप्स या चॅनलवर टाकलेले आहेत, तर ते नक्की तुम्ही जाऊन बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता जेवढे कोणी आलेले असतील, साधारणतः 23 जण आहेत लाईव्हवर, तर त्यांनी व्हिडिओला लाईक करा. आज आपण 2023
घरात
लास्ट लाईव्ह घेत आहोत.
कुठल्या हिशोबाने तू बोलली 7 on 10?
तर जे कोणी आलेले आहेत त्यांना पण आता हॅपी न्यू इयर.
मजा आली.
2023ला आपण
नाही. Twinkle twinkle little star, treat people of
bye bye करणार आहोत आणि 2024मध्ये आता आपण पदार्पण करणार आहोत.
ऐकलंय काय? हे चल.
तर 2023 सर्वांना
लोकांना तुला ठेवायचं ते डोक्यावरती चढतात.
कसे गेले ते देखील सांगा.
होती ना ती काल, चुटकी में आउट.
2024 सर्वांना सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो यासाठी आपण आजची लाईव्ह घेतलेली आहे.
फेमस झालाय ऑफ
तर ही लाईव्ह तुम्हाला कशी वाटते?
माझी मॉम
बाळा आवाज कमी कर थोडा.
डीएम टाकलेला हे ते आणि मग
आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आले असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही देखील विचारू शकता.
बोलली ना, ऑब्व्हियसली. मग आता काय, कशाला कशाला हे करतोय? मला इरिटेट होतं तर मी बोलणारच ना. मी का माझं तोंड बंद करू कोणासाठी?
चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा.
आता चौथी व्यक्ती कशी सापडणार?
आपले जी चॅनल जे आहे ते एक आयडिया Businesschi या नावाने आहे, उद्योग माझा. या चॅनलवर आपण बिझनेस रिलेटेड व्हिडिओ शेअर करत असतो. तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. जे व्हिडिओ तुम्हाला आवडतील त्याला लाईक करा. आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि आता जे कोणी लाईव्हला आले त्यांनी प्लीज लाईक करा. 2023 तुम्हाला कसं गेलं ते नक्की सांगा. 2023च्या 31st आपण ही लाईव्ह घेत आहोत. तर जे कोणी नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि 2023 कसे गेले ते बोलूया, त्याबद्दल बोला. जे कोणी आपले नवीन येतील त्यांनी व्हिडिओला लाईक करून ठेवा. लाईक करा सर्वांनी पहिल्यांदा. जे कोणी लाईक करतील लाईक करा प्लीज सर्वांनी. आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आज जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे ड्रायफ्रूट संदर्भात तो त्यांनी तुम्ही जाऊन बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला ड्रायफ्रूट्स ऑर्डर करायचे असतील तर त्यांना मी इंस्टाग्रामची लिंक माझी तिथं पिन करतो आहे. त्या इंस्टाग्राम IDवर जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. मेसेज केल्यानंतर ना तुम्हाला डिटेल्स मिळतील. ऑल महाराष्ट्र आपण ड्रायफ्रूट्स सप्लाय करणार आहोत. तर ज्यांना कोणाला ड्रायफ्रूट्स मागवायचे असतील, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, अंजीर, आणि वेगवेगळे सीड्स आपण देणार आहोत, जसं की पंपकिन सीड्स आहे, वॉटरमेलन आहे, नंतर चिया सीड्स आहे. हे सगळ्या सीड्स आपण देणार आहोत. त्यात देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आजचा जो व्हिडिओ मी टाकलेला आहे 6 वाजता तो जाऊन बघा. आणि व्हिडिओला लाईक करा त्या. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर नक्की ऑर्डर करा. आपल्या चॅनलवर जे न कोणी नवीन आत्ता आलेले आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा. ड्रामा आवाज कमी आहे. जे कोणी आत्ता लाईव्हवर आहेत प्लीज लाईक करा सगळ्यांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बिझनेस रिलेटेड छोटे मोठे व्हिडिओज आपण शेअर करत असतो, ते नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा. 2023 आज संपणार आहे, तर 2023ला आपण बाय बाय करणार आहोत आणि 2024 सर्वांना सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो ही अपेक्षा आपण ठेवूया. आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा नक्की, जाऊन व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ड्रायफ्रूट्सबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. आत्ता सध्या आपण 200 ग्रॅमचे पॅकेट्स बनवलेले आहेत, ते देखील त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि 1 किलोची जर ऑर्डर कोणाची असेल तर 1 किलोची ऑर्डर देखील आपण देणार आहोत, त्याला डिस्काउंट पण असणार आहे. तुम्ही इंस्टाग्रामची लिंक मी इथं पिन करणार आहे, त्या इंस्टाग्रामच्या लिंकवर जाऊन
जम्मू
मला मेसेज करा. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी इंस्टाग्रामवर सुकामेवा स्टोअर आहे, सुकामेवा स्टोअर या नावाने ID आहे, त्या IDवर तुम्ही मेसेज करू शकता, ऑर्डर करू शकता. चॅनलवर नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या IDला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे आत्ता आम्हाला.
आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पूर्ण झालेत, वॉच टाईमसाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर नक्की सपोर्ट करा, तुमचा सर्वांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असेल. व्हिडिओवर कोण नवीन असेल, जे कोणी येतात ते आता 47 जण आहेत, त्यांनी प्लीज सर्वांनी लाईक करा, सपोर्ट करा.
स्नेहा, आम्हाला अभिमान आहे तुझा आणि गावकऱ्यांना तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत, महाराष्ट्राला तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आणि आजची मोहीम आहे ती खास तुझ्यासाठी आहे. तुझ्या नावाचा अर्थ काय सांग?
आपल्या चॅनलवर जो जास्त व्हायरल झालेला आहे तो व्हिडिओ आपण ट्रेलरला लावलेला आहे, तो ट्रेलरला व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तो आहे पाटावर वंटा संदर्भात आपण केलेला व्हिडिओ आहे. दगडी पाटावर वंटा जे बनवतात त्यांचा हा तो व्हिडिओ आहे. तो जवळजवळ 47,000 लोकांनी पाहिलेला आहे आणि 700 ते 800 कमेंट आहेत. तर तो पण तुम्ही व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तुम्हाला जर तसं दगडी पाटावर वंटा हवा असेल तर त्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि ज्यांना कोणाला स्वतःच्या बिझनेसचे प्रमोशन करायचे असेल, स्वतःच्या बिझनेसची माहिती सांगायची असेल तर इंस्टाग्रामची मी लिंक दिलेली आहे. त्या इंस्टाग्रामच्या लिंकवर जाऊन तुम्ही माझ्याशी बोलू शकता आणि तुमच्या बिझनेसचा व्हिडिओ 1 किंवा 2 मिनटाचा व्हिडिओ तुम्ही मला पाठवून द्या. तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करेल.
मध्येच संगोपन केलं.
ज्यांना कोणाला तो व्हिडिओ, ज्यांना कोणाला त्यांच्या बिझनेसचा व्हिडिओ अपलोड करायचा असेल त्यांनी नक्की इंस्टाग्रामची लिंक मी देणार आहे, त्या लिंकवर जाऊन मेसेज करा
छोटीशी परीक्षा घेतो. तर कुठली अंगाई म्हणणार?
आणि तुमचे व्हिडिओ 1.5-2 मिनटाचे व्हिडिओ करून पाठवा. आपण जेवढे व्हिडिओ येतील तेवढ्या व्हिडिओवर चे पार्ट एक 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 दोन दोन मिनटाचे व्हिडिओ करून आपण अपलोड करणार आहोत. तर नक्की तुम्ही ते देखील बघा. आता जे व्हिडिओवर आलेले आहेत त्यांचे धन्यवाद. सर्वांनी चांगला सपोर्ट केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2023 चांगला सपोर्ट झाला त्याबद्दल देखील सर्वांचे आभार.
मला आजोबांची आठवण आली, माझ्या बाबांची.
2024मध्ये सर्वांचे
वर्षा, काय झालं?
सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो यासाठी आपण प्रार्थना करू. आणि आजची लाईव्ह आपण इकडेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
ये देखो.